आणि तीन, देव आणि देश आणि धर्माचं भान. यापैकीच दास होता आलं तर होण्याचा प्रयत्न करा. अन्यथा जर त्या ठिकाणी आपण आशेचं आणि संसाराचं दास झालो, निश्चित स्वरूपाने आपली त्या ठिकाणी समर्पण चुकलंय. आपलं समर्पण सुधरून घ्या. एक तर आपलं समर्पण आपल्या मायबापाकरता देण्याचा प्रयत्न करा. भाव ठेवा. विठ्ठल त्या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी पांडुरंग परमात्मा मी माझ्या देवात त्या ठिकाणी माझ्या आईवडिलांमध्ये पाहिजे, मला देवाला जाण्याची गरज नसेल, हा भाव ठेवा. म्हणून त्यांचे दास. एक दोन एक इथे भगवान त्या ठिकाणी विघ्नेश्वर आहे, विघ्नहर्ता आहे. भगवंताच्या पायाजवळ या सांगा देवाला, देवा म्हणू नको असं की मी कोणाचा आहे, मी तुझाच देवा, एवढं फक्त त्याला सांगा. तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही याची काळजी तो घेईल, काळजी करू नका, फक्त देण्याची कृपा ठेवा. एकदा देऊन तर पहा, आम्ही दिल्याने आम्हाला मिळेल हो, आम्ही देत नाही, आमचं समर्पण चुकतं. म्हणविता त्यांचे दास हे दास उरेना. महाराज समजले हो आम्हाला, कळाले आम्हाला, पण कोणाला समर्पण पूर्ण भाव समर्पित करायचा? या देशाचे जवान आणि या देशाचे शूरवीर पूर्ण समर्पण भाव समर्पित करतात. कोणाकरता मरायचं, कोणाकरता त्या ठिकाणी जीवन जगायचं ठरवून जा या मंडपामधून. कोणाकरता जगायचं? पोरांकरता. जे पोरं लाता मारून घराच्या बाहेर काढतात त्या पोरांकरता महाराज, त्या नातवांकरता का जे नातू त्या ठिकाणी मोठं झाल्याच्या नंतर तांब्या भरून पाणी सुद्धा देणार नाही त्या नातवांकरता. महाराज तुम्ही काय सांगताय आम्हाला? या वैराग्याच्या गोष्टी दोन तास ऐकू आणि निघून गेल्याच्या नंतर आमची विसरून जाईल. महाराज आम्हाला लाता जरी मारल्या तरी तो आमचा स्नेह आहे, आम्ही लाता खायला तयार आहोत, पण आम्ही त्या ठिकाणी आमच्या मुलाचं प्रेम आम्ही मिळवू. हे तुम्ही केलेलं समर्पण आहे. मुलांना कळू द्या तुम्ही मायबाप आहात. हे समर्पण ज्या दिवशी एक होईल त्याच दिवशी खरा परमार्थ प्रत्येक घरात घडेल ही अपेक्षा आहे. प्रत्येक घरामध्ये परमार्थ घडेल. आमच्या घरामध्ये रामकथा येण्याकरता हा भाव अंतःकरणामध्ये ठेवा, हीच अपेक्षा आपल्या चरणी विनंती करतो. व तरुण युवकांनो, लाज बाळगू नका. समर्पण समर्पण करण्याकरता लाज बाळगू नका. का बाळगू नका? वारकरी संप्रदाय देण्याकरता लाज बाळगू नका आणि आपल्या मायबापाची सेवा करण्याकरता लाज बाळगू नका. अरे आज तुम्ही या धर्माच्या मंडपाखाली संकल्प करून जा. तरुण युवकांनो, अरे माझी विनंती असेल तुम्हाला, तुम्ही सर्वजण तिकडे मागे बसलेले सुद्धा सर्वांना माझी विनंती असेल, इथे सेवा करण्याकरता लाजू नका, अजिबात लाजू नका. का? कारण हे व्यासपीठच असं आहे, इथं न लाज धरता जर काम केलं तर तुमचं काम न सांगता घरी होतं. तुम्ही काळजी करायचं काम नाही. हा, माझ्या तरुण युवकांना विनंती असेल, तरुण युवकांनो, कष्टाची आणि परमार्थाची सोडा लाज. तरुण युवकांनो, अरे कष्टाची आणि परमार्थाची सोडा लाज, जीवनात आपण ठेवा तुम्ही नीतीची एक बात. असा संकल्प करा आज की तुम्हीच असाल उद्याचे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी.
आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे, तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तुमची वाट पाहतोय, हा समाज तुमची वाट पाहतोय, तुमचे त्या ठिकाणी मायबाप तुमच्याकडून वाट पाहतात. पाठीमागे इंस्टाग्रामवरती एक रील व्हायरल झाली आणि सगळे पोरं मला फोन करून सांगत होते, महाराज तुम्ही जे बोललात ते अगदी सत्य बोललात, पण महाराज आमचा बाप गरीब आहे हो, आमचा बाप गरीब आहे, आमच्याकडे शिक्षणाकरता पैसे नाही, माझी विनंती असेल ती गरिबी बापाची थोडी काढा तुम्ही, थोडी त्याला त्या कालावधीमध्ये साथ द्या. तो बाप त्याला सोन्याचे दिवस दाखवण्याकरता, सोन्यासारख्या बापाला सोन्यासारखे दिवस दाखवण्याकरता थोडे दिवस कष्टाचे काढा आणि सोन्याचे दिवस आपल्या बापाला दाखवा. हीच खरी तुमच्या जन्माची खरी कहाणी आणि खरं त्या ठिकाणी समर्पण आहे. म्हणून सक्सेस त्या ठिकाणी पूर्ण मिळवायचं असेल आणि पूर्ण यशस्वी व्हायचं असेल, आपले मायबाप पांडुरंग परमात्म्या त्या ठिकाणी त्याच्यापेक्षा कमी नाही हा भाव ठेवा. आज गरज आहे इथे या गावामध्ये ज्या कोणी ज्या कोण्या मायबापाने आपली मुलं देशाच्या रक्षणाकरता पाठवली असेल त्या मायबापाकरता एकदा जोरदार टाळी वाजवा माय. हो, म्हणविता त्यांचे दास ज्यांनी स्वतःच समर्पण देशाला दिलं आणि तुमचं आणि माझं दास म्हणून घेतलं, त्या जवानाचं आपण कौतुकच केलं पाहिजे. या वरुड गावाचं, वरुड गावाची ओळख मला माहित नाही, कोणत्या नावावरून ओळखल्या जातं मला नाही माहिती, पण निश्चित सांगतो, गेल्या काही दिवसाच्या अगोदर शहीद जवान सतीश पेहरे यांच्या नावाने या गावाची ओळख निर्माण झाली. म्हणविता त्यांचे दास माझा दादा देशासाठी समर्पण, त्यांनी समर्पण केलं आणि ते समर्पण आज एका अर्थाने त्या ठिकाणी तुमच्या माझ्या प्रत्येकाकरता दिले. म्हणून त्या जवानाचं सुद्धा एक समर्पण असतं. तसं आपण पूर्ण समर्पण भाव सांगा महाराज आम्हाला की आम्ही कोणती सेवा केली, संत सेवा केली की त्या ठिकाणी आम्हाला फळ मिळेल याच्यात काही शंका नाही. देश सेवा केली आम्हाला त्या ठिकाणी अमरपद मिळेल याच्यात काही शंका नाही. देशाची सेवा करत असताना जर आपल्याला वीरमरण प्राप्त होत असेल तर निश्चित स्वरूपाने त्या ठिकाणी महाराज महाराज असं म्हणतात का पुढे असंच उडेल, अर्थात जन्म मरणाचा तिला सुटल्या जातो, त्याच्यामध्ये परत गुंतायचं काम पडत नाही. माय बापाची सेवा केली की भक्त पुंडलिकासाठी देव पण येतो. हा, देशाचं रक्षण त्या ठिकाणी करायला गेला तर भारत माता तुम्हाला अमरपद प्राप्त करून देते. आणि संत सेवा जर केली तर निश्चित स्वरूपाने हे संत देवाच्या पायाजवळ जागा देतात. हाच भाव अंतःकरणामध्ये ठेवून घरी घेऊन जा. या देशाच्या जवानाची आणि या देशाच्या शेतकऱ्याची आठवण निरंतर ठेवा. माझी विनंती असते. त्याने म्हणविताच म्हटले बाबा, त्याने म्हटलं या देशाला काय म्हटलंय माहिती आहे? दास म्हणून घेतलं.
मायबाप, या देशाचा जवान आणि या देशाचा शेतकरी पूर्ण समर्पण भाव इंच इंच सुद्धा पाठीमागे हटत नाही. किती कमी भाव असू द्या तो त्याचा माल या देशासाठी देतो आणि किती त्या ठिकाणी थंडी असू द्या ती त्या ठिकाणी डोळ्यात तेल घालून या देशाचा जवान ड्युटी करतो. मायबाप, तुम्हाला सांगू, दोन माणसं फार महत्वाची, एक या देशाचा जवान आणि दोन या देशाचे शेतकरी. या, या देशाचा शेतकरी एक तिथे बॉर्डरवरती त्या ठिकाणी आपलं रक्षण करतोय म्हणून आपण सुरक्षित आहे, आणि एक आपल्या सर्वांना सुरक्षित अन्न त्या ठिकाणी तो पिकवतोय म्हणून आपला प्रत्येकाचा घास सुरक्षित आहे. म्हणून हे दोन माणसं अत्यंत महत्वाचे आहेत. हो, त्यांची काहीतरी आठवण काढा, त्यांचं सुद्धा समर्पण आहे. असं समर्पणार्थ जीवन जगण्याचा प्रयत्न करा जे देशासाठी, देव देश धर्मासाठी असेल. म्हणून हाच भाव अंतःकरणामध्ये ठेवा. आज सकाळी आम्ही अमरावतीवरून आलो. अमरावतीवरून येत असताना शहीद जवान सागर सरोदे नावाचा जवान शहीद झाला होता. मी त्याच्या घरी सकाळी तेरवीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने गेलो होतो. मायबाप, एक अंतकरणामध्ये तिथून इथपर्यंत येईपर्यंत घालमेल होत होती. एक अग्निवीरमध्ये मुलगा त्या ठिकाणी भरती झाला आणि सोळा वर्षाचं वय त्या मुलाचं. माय आणि बाप वेडे झाले, पोराची वाट पाहताय. अगदी त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या रोडकडे तोंड करून बसलेले आहेत, कोणाशी बोलत नाही, कोणाशी त्या ठिकाणी त्या ठिकाणी काही संवाद करत नाही. पागल झाले ते मायबाप, वेडे झाले ते मायबाप. सगळा देश हळहळ करतोय, सगळा देश तळतळ करतोय. या देशाचा जवान गेला. एक वी वीस वर्षाचा मुलगा, एकवीस वर्षाचा मुलगा या देशासाठी शहीद झाला. दहा दहा लोकांना मारू शकत होता, पण ज्या वेळेला नीतीने त्या ठिकाणी, ज्या वेळेला क्रूर डाव त्या ठिकाणी नीतीने टाकला, काही चाललं नाही बाबा. ज्या वेळेला तो भारत मातेला प्रिय झाला त्यावेळेला त्या मुलाचे वाक्य आहे. माझ्याबरोबर त्या युनिटचे सीओ माझ्या गाडीमध्ये होते. आम्ही त्यांना समृद्धीवरून सरळ त्या ठिकाणी माझ्या गाडीपर्यंत, माझ्या गाडीसोबत ते आले. त्यावेळेला ते सांगत होते, एक वीस वर्षाचा मुलगा काय असतो. ऐकून जा मायबाप, समर्पण किती मोठं असतं. एकदा म्हणलं ना माणसाने का शेवट तुकोबारायासारखं जाईपर्यंत गोडच म्हणावं लागेल. आणि सोळा वर्षा सोळा वर्षाच्या माऊली ज्ञानोबा यांनी समाधी घेतली ना, तर डोळे लावून डोळ्यात पाणी येऊ दिलं नाही, पण पांडुरंग परमात्मा पाठीमागे उभा राहिला. तुकोबाराय वैकुंठाला गेले, शेवटचा दिवस गोड झाला. म्हणलंय या लोकांनी, म्हटलंय देवा आम्ही तुझे, तू आम्हाला स्वीकार, आमचा स्वीकार कर. आम्ही माझं माझं म्हणणारी माणसं दादा, हे माझं एकदा काढून टाका, एकदा समाजासाठी, एकदा माझ्या त्या ठिकाणी बाप्पासाठी, एकदा त्या ठिकाणी संतांसाठी जगून बघा. निश्चित स्वरूपाने तुमच्याही जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सुवर्ण अक्षरामध्ये नाव लिहिल्या जावं असं कर्तबगार मुलगा असणारा मुलगा शहीद झाला.
मुलाचं नाव आहे सागर सरोदे. युट्यूबवरती सर्च करून बघा. या भारता या या आपल्या भारतातला, आपल्या महाराष्ट्रातला पहिला अग्निवीर असलेला मुलगा शहीद झाला. दहा दहा लोकांना मारू शकत होता. पोराचं पार्थिव गावात आलं. आई त्या ठिकाणी पाहते. आईनं पार्थिव उघडायला लावलं, सांगितलं माझं वीस वर्षाचं लेकरू आहे, त्या लेकराला मी स्वतःच्या हाताने आंघोळ घातलेली आहे, त्या लेकराला मी लहानाचं मोठं केलेलं आहे, माझा मुलगा मी धष्टपुष्ट केला आणि तुमच्याकरता, तुमच्या देशाच्या रक्षणाकरता मी पाठवला. माझं काय चुकलं सांगा ना. त्यावेळेला जिथे धर्म उरतो ना मायबाप, तिथं कधीच त्या ठिकाणी स्नेह शिल्लक राहत नाही. मायबाप त्या आईनं त्या ठिकाणी ते पार्थिव पाहिलं आणि ते पार्थिव पाहिल्याच्या नंतर आईचा त्या ठिकाणी आक्रोश लोकांनी पाहिला. तीन बहिणी आहेत माझ्या दादाला, त्या तिन्ही बहिणी आक्रोश करायच्या आणि आक्रोश करून त्या ठिकाणी म्हणायच्या, दादा एका दिदीचं लग्न बाकी आहे मायबाप, त्या मुलीची त्या ठिकाणी सोयरीक जुळलेली आहे, लग्न पत्रिका छापायची तयारी झालेली आहे आणि मुलाने सांगितलेले, ताई थोड्या दिवसामध्ये मी आता मार्च मध्ये सुट्टीवर येणार. त्याच्या अगोदरच मुलगा शहीद झाला. मायबाप वीस वर्षाचा मुलगा देशाकरता समर्पित झाला. दहा दहा लोकांना मारू शकणारा बहारदार छातीचा मुलगा देशासाठी समर्पित झाला. या भारताला त्यांनी त्या ठिकाणी जमिनीचा तुकडा नाही समजलं, त्या या भारताला, या भूमीला जमिनीचा तुकडा नाही समजलं, मग काय समजलं? या भारत भूमीला त्यांनी पवित्र भूमी समजलं. त्या मुलाचं वाक्य, भारत ये जमीन का टुकड़ा नहीं, भारत ये जमीन का टुकड़ा नहीं, एक जीता जागता राष्ट्र पुरुष है. ये वंदन की भूमि है, ये श्री राम की भूमि है, इसका कंकर कंकर शक्कर है, इसका बूंद बूंद गंगा जल है. हम जिएंगे तो इसके लिए और मरेंगे तो इसके लिए. मुलाचं वाक्य आहे. पोरग त्या ठिकाणी तिरंग्यामध्ये बंदिस्त होऊन आलं. सगळं गाव तीन दिवसापासून कोणी चूल पेटवली नाही, कोणी मिष्टान्न घरामध्ये केलं नाही. तीन दिवस त्या ठिकाणी गावाने शोक पाळला. माझी विनंती असेल, इकडे त्या ठिकाणी कितीतरी मुलं ऍक्सिडेंट होऊन मरतात, कुणीतरी त्या ठिकाणी ड्रिंक करून कुठेतरी धडकून त्या ठिकाणी मरतात. अरे अरे मरणही असावं ना या देशासाठी असावं दादा, जगणंही असावं ना या देशासाठी असावं. शेवट तो भला बहु माझा गोड झाला. सेवेने माणसाला मोठं होता येतं आणि सेवेनेच मोठं होता आलं पाहिजे. सगळी जवान सतीश खैरे यांच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो आणि शेवटी त्या जवानाची आपण आठवण करूया. हे मेरे वतन के लोगों, तुम खूब लगाओ नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा दो तिरंगा प्यारा, हे पर्वत भूलो सीमा पर, वीरों ने जान गवाई, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट कर आए, जो लौट कर आए. एक वीस वर्षाचा जवान पहाडावरती उपस्थित होता. हातामध्ये बंदूक होती. दस दस को एक ने मारा, दस दस को एक ने मारा, फिर गिर गए होश गवा के. जब अंत समय आया तो आ, जब अंत समय आया तो कहे गए कि अब चलते खुश रहना देश के प्यारो, खुश रहना देश के प्यारो, अब हम तो सफर करते, अब हम तो सफर करते. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनके लिए भारत माता की जय. दादा, भारत माता की जय. तो एक संता ठाई लाभ पाई उत्तम, म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेना. कृपा दान केले संती कलपांतरी सरेना. म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेना. तुका म्हणे संत सेवा. एक तर संत सेवा करा, राष्ट्र सेवा करा, गौमातेची सेवा करा, काळ्या मातीची सेवा करा आणि इथे माझ्या बाप्पाची सेवा करा. करा ज्यावेळेस ही संत त्या ठिकाणी सांगतील ती सेवा होईल, कृपा दान ठरलेलं आहे. काळजी करू नका, देणारा देव आहे. तुम्ही फक्त त्या ठिकाणी कर्म त्या ठिकाणी करत राहा. महाराज असं म्हणतात, तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम, म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेना. झालेली कीर्तन रूपी सेवा भगवंताच्या चरणारविंद त्या ठिकाणी समर्पित करतो. श्री विघ्नहर्ता गणेशाच्या चरणी समर्पित करतो. भगवंताने सगळ्यांना सुबुद्धी सुआरोग्य देवो हीच त्या ठिकाणी गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि याच ठिकाणी माझ्या सेवेला पूर्णविराम देतो. कोणी उठणार नाही आई, कोणी उठणार नाही. दोन मिनिटं. ज्ञानेश्वर माऊली, तुमच्यासाठी माझ्याकडे खूप काही आहे, पण माझ्याकडे अल्पावधी असल्यामुळे मी त्या ठिकाणी बोलू शकलो नाही. पण मी जे त्या ठिकाणी विचार मांडले की धर्माकरता आमची मुलं बळकट व्हावी याच्याकरता हा विचार मी या ठिकाणी आपल्यासमोर मांडलेला आहे. प्रत्येकाला विनंती, जाताना हा विचार सगळ्यांनी सोबत घेऊन जा, आपल्या प्रत्येकाच्या मुलाकरता घेऊन जा. याच्यामध्ये काय दिलंय, मुलाचं जगणं कसं सुंदर होईल, माझ्या ताईंचं जगणं कसं सुंदर होईल, हा विचार मी यामध्ये मांडलेला आहे. ज्यावेळेला पहिलं कीर्तन माझ्या जीट ऑफिसला झालं त्यावेळेला सगळेजण मला म्हणत होते की महाराज तुम्ही तरुणांकरता काहीतरी लिखित स्वरूपात द्या, का जे आमच्या तरुणांकरता वाचण्याकरता पाहण्याकरता असेल, म्हणून हा विचार आपण या ठिकाणी मांडलेला आहे. जगणं कसं सुंदर होईल असा विचार आहे. आपण प्रत्येकाने घरी घेऊन जा. याची छपाई किंमत आपण सर्वांकडून घेतो आहोत. मला पैसे मिळावे याच्याकरता अजिबात छापलेलं नाही, माझ्या तरुणांकरता म्हणून हे विचार पुष्प मी छापलेलं आहे. आपला मुलगा जिथे अभ्यास करतो, जिथे आपला मुलगा त्या ठिकाणी विश्राम करतो, अशा ठिकाणी हे विचार पुष्प लावा, जेणेकरून त्याची नजर याच्यावरती दररोज पडेल. अशा ठिकाणी हे नेऊन लावा. माझे तरुण कसे असेल, माझे तरुण छत्रपती शिवाजी महाराजांसारखे असेल, माझे तरुण स्वामी विवेकानंद विवेकानंदांसारखे असेल, आणि माझे तरुण भगतसिंगासारखे असेल, माझे तरुण ज्ञानेश्वर माऊलींसारखे असेल, हा विचार मी यामध्ये ठेवलेला आहे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी घेऊन जा, ही सर्वांना नम्र विनंती आहे. एक वीस रुपयाला आपल्याला या ठिकाणी हे मिळेल. ज्यांना कोणाला लागत असेल त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावरही मिळेल. आणि समोर त्या ठिकाणी किया गाडी लागलेली आहे, जाते सरते त्या जाताना त्या ठिकाणी वीस रुपये सुट्टी गाडीमध्ये द्यायचे आणि त्या ठिकाणी आपण प्रत्येकाने ही या विचार आपल्या घरी घेऊन जायचे आहेत. या ठिकाणी संपूर्ण गायनाचार्य मृदंगाचार्य मंडळी सर्वांना कोटी कोटी धन्यवाद. आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा श्री विठ्ठलरावजी गुरु त्या ठिकाणी गुरुजी बरोबर ना, हा श्री विठ्ठलरावजी गुरुजी त्या ठिकाणी त्यांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.
चिडे दादांनी या ठिकाणी, राजू दादांनी या ठिकाणी मला बोलवलं, त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. झालेली कीर्तन रूपी सेवा भगवंताच्या चरणारविंद पुन्हा समर्पित करतो. कोणी उठणार नाही, चाल होईल. पाच मिनिटांमध्ये आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी सोडल्या जाईल. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय
कोणी उठणार नाही माय बाबा.
आवडिले ते फुले देवा पुढे उत्तरे नाही विचारिला अधिकार मी आपुला, तुका म्हणे ज्ञानेश्वरा पाय
विघ्नहर्ता गणपती संस्थांच्या विघ्नहर्ता गणरायाच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने चालत आलेला अखंड सप्ताह आज आपल्या सप्ताहाचा दुसरा दिवस.